ओ मनी मा छान आली बाबल्या एकच केसावर. एवढ्या लवकर फुगा फुटला तर कंपनी त्यांना बंद करायची वेळ येईल. हा व्हिडिओ बघितला थांबा. ज्या ताईंचा पहिला फुगा फुटेल, बघा नीट लक्ष द्या, ज्या ताईंचा पहिला फुगा फुटेल त्यांना मिळणार दहा गुण, ज्यांचा दुसऱ्या नंबरला फुटेल त्यांना मिळणार आठ, तिसऱ्या नंबरला सहा, चौथ्या नंबरला चार आणि पाचव्या नंबरला दोन. स्टार्ट. ओ मनी माय बाबल्या एकच घे. हात लावून फोडायचं नाही, हवा भरून फोडायचं. फुगे घ्या फुगे, केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर कस केसावर फुगे. हाताने फुटलं, हाताने फुटलं ना? Stop stop stop. कळतं एवढा लवकर फुगा फुटणार नाही. पंधरा रुपयाला एक फुगा मिळतो तो. जर ना एवढ्या लवकर फुगा फुटला तर कंपनी त्यांना बंद करायची वेळ येईल. हा व्हिडिओ बघितला थांबा. One two three start. My बाबले एकच केसावर फुगे, ओ मनी माय. एक दोन. ओ मनी माय बाबले एकच केसावर फुगे, ओ मनी बाबले एकच केसावर फुगे. बघूया जोरात. शेवटची पाच अंक घेतोय, पाच अंकामध्ये फोडायचं तुम्हाला. एक दोन, दहा अंक, चला. तीन चार पाच सहा सात आठ नऊ. बघूया, मेहनत फुकट जायला नको. चला बघूया, दोन ताई आघाडीवर आहेत. वन. माय बाबल्या एकच केसावर फुगे, ओ मनी माय बाबल्या एकच.
केसावर फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे. याच्याकडे फुगे आज पाच रुपये घे. स्टॉप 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 झालं. फुग्याला गाड मारायला त्यांना पोरांना खेळायला दे, तेवढे ते पण खेळतील. पहिल्या क्रमांकाच्या ताईंना क्रमवारीनं थांबा. हो महिमा चला खाली. क्रमवारीनं नंबर चुकला मी जबाबदार नाही. पहिल्या ताईंना पाच गुण, सॉरी दहा गुण, एक नंबर. दोन नंबर मोठा दुधी भोपळा शून्य गुण. दोन नंबरला कोण होते? तसं नाही, इथे इथे क्रमवारीनं नावाप्रमाणे ही नावाप्रमाणे सांगते. शून्य गुण. तीन नंबर शून्य गुण. चौथ्या ताई भोपळा, हो भोपळा एवढा मोठा मी भोपळा फोडलाय, आठ गुण द्या त्यांना. आणि तुम्ही फोडलं ना, सॉरी सहा गुण यांना. तीन नंबर सहा गुण. आणि पाचव्या ताईंना भोपळा, त्यांच्याकडे सत्यनारायणाची उद्या पूजा आहे म्हणून त्यांनी भोपळा घेतला. ओके चला ताई फुगा सोडा. पुढचा खेळ. पुढच्या खेळासाठी काय करायचं, ऑडियन्स मध्ये जायचंय आणि मी जी वस्तू सांगेन ती जास्तीत जास्त गोळा करायची. वस्तू आहे हातपिन. जिकडे तिकडे आले आता जमवण्याचं सीझन, जिकडे तिकडे आले आता जमवण्याचं सीझन, जो तो फिरतोय गावात आपलं कुठं जमल भजन बापू झिंगनांग चिकनांग झिंग चिक जास्तीत जास्त झिंगनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग जिकडे तिकडे आले आता सीझन, जिकडे तिकडे आले भजन बापू झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग. Okay stop stop, चला या घे म्युझिक. लाज लाजरी ताई तू होणार नवरी, फुला फुलांच्या बांधून डावी. मस्त दिसतोय शांत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. पहिल्या ताईंना अकरा गुण, पहिल्या ताईंना अकरा गुण. दुसऱ्या ताईंना एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दुसऱ्या ताईंना दहा गुण. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, त्याच्याच बोलण्याला आता मी मांडलं. शेजारची ही काळी मैना लागली डोलायला, जव लागली डोलायला तव नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, तव नवीन पोपट हा. हा माझ्यापेक्षा वर गेला पोपट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. तिसऱ्या क्रमांकाला नऊ गुण. एक दोन हे ओवाय द्याला. शी शॅम्पू नाही वापरत, हेड अँड शोल्डर नाही आहेत म्हणते, काढून टाकले तर लवकर एकदम. हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तुम्ही शेती करता? हा तसं नाही, तरव्याच्या पेंड्या बांधल्यासारखं दिसलं मला म्हणून. दहा गुण चौथ्या ताईंना. वा भारी, याला मोर करून टाकलं. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहाच आहेत.